एका काळोख्या अदृश्य जाळ्यात सैतान आपली वाट पाहतोय. तो उघडपणे नाही, तर मोहाच्या, आकर्षणाच्या आणि तात्पुरत्या आनंदाच्या रूपात आपल्या जीवनात येतो. सोशल मीडियाच्या चमचमणाऱ्या जगात स्क्रीनच्या प्रकाशामध्ये मन अडकतं आणि आत्मा मात्र सावलीत हरवतो. देवाला दिला जाणारा वेळ आता रील्स, स्टोरीज आणि एंडलेस स्क्रोलमध्ये वाहून जातो. प्रार्थनेची शांतता, बायबलचे शब्द आणि आत्म्याशी होणारा संवाद हे सर्व मागे पडते. सैतान फारच चतुर आहे. तो आपल्याला पापात नाही, पण व्यस्ततेत अडकवतो, कारण त्याला माहीत आहे, एक व्यस्त ख्रिस्ती जो देवासाठी वेळ काढू शकत नाही, तो हळूहळू आध्यात्मिक मृत्यूच्या वाटेवर निघतो. हे एक गूढ युद्ध आहे शरीर आणि आत्म्यामधील. आणि प्रश्न एवढाच, आपण कोणाकडे झुकणार, देवाकडे की त्या गूढ मोहक सैतानी सावलीकडे? निवड ही तुमची आहे.